संसार सारा गुणहार सदा रासी हृदयारविंदे भवा भवानी सुवंदे कर्पूरदे परममोद मना सुवासे शोभावरी रुचन कांचन पात्र वासे उद्युक्त होणी मनोरथे देवी तेने करीन तुझा आरती यशस्वी शुभ भवंतु. ठेवा तिथं कोपऱ्यात, घ्या आरती सगळं.
शेतकरी संघटनेचा अजित दादा तुम्ही माफी मागितलीच पाहिजे. अजित दादा तुम्ही माफी मागितलीच पाहिजे. We stand with Anjana Krishna. We stand with Anjana Krishna. Ajit दादा तुम्ही माफी मागितलीच पाहिजे. अशा गावगुंडांवर गुन्हे जनशक्ती शेतकरी संघटनेचा.
छत्रपती शिवरायांच्या राज्यात आपण राहतो. या ठिकाणी स्त्रीला मान दिला जातो, स्त्रीला इज्जत दिली जाते. आपण छत्रपती शिवरायांचे विचार वाचताना या ठिकाणी पर स्त्रीला माते समान मानणारा राजा कुठला आणि मुलीसारखी मुलीसारख्या वयाच्या एस पीला बेकायदेशीर मुरुम उपसा करणाऱ्या गुंडांसाठी दम देणारा एक उपमुख्यमंत्री कुठला? म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध करतोय. ज्या अधिकाऱ्याचं मनोधैर्य खचलंय अशा या ठिकाणच्या डीवायएसपी मॅडम अंजना कृष्णा, त्यांच्या नावातच अंजना आहे, म्हणजे बजरंग बलीची माता जिचं नाव अंजना होतं ते अंजना आहेत आणि ज्यांच्या नावात कृष्ण आहे अशा ह्या अंजना कृष्णा ह्या कशा बेकार असू शकतात किंवा कशा तुम्हाला सांगतो की हे वेगळ्या स्वरूपाच्या असतील. तर अजितदादांना माझं सांगणं आहे की अंजना कृष्णासारख्या एका चांगल्या काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना गुंडांसाठी दम देण्यापेक्षा त्यांचं कौतुक करणं गरजेचं आहे. म्हणून त्यांचं कुठंतरी मनोधैर्य खचलंय असं आम्हाला या ठिकाणी लक्षात आलं. म्हणून कमलाई देवीची आरती केली आणि कमलाई देवीची आरती झाल्यानंतर त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आम्ही या ठिकाणी डी वाय एस पी मॅडमचा दुग्धाभिषेक केलेला आहे.